सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाचे फोटो आणि व्हिडिओ बाहेर आल्यानंतर आता या प्रकरणात अनेक नवनवीन खुलासे होत आहेत. या हत्याकांड प्रकरणातील सध्या प्रमुख आरोपी असलेला कृष्णा आंधळे हा फरार आहे. मात्र सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या वेळी कृष्णा आंधळेने मोकारपंथी या ग्रुपवर केलेल्या व्हिडिओ कॉलमुळे सध्या या हत्याकांडामागचं भयान वास्तव जगासमोर आलंय. व्हिडिओत नेमकं काय घडलं पाहण्यापूर्वी लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सध्या CIDकडून सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांड प्रकरणी न्यायालयामध्ये 1800 पानांचं दोषारोपपत्र दाखल करण्यात आलंय. या दोषारोप पत्रामध्ये वाल्मिक कराड हाच सरपंच देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड असल्याचं नमूद करण्यात आलंय. दरम्यान संतोष देशमुख यांची हत्या झाली त्यावेळी तारीख होती 9 डिसेंबर 2024. त्या दिवशी दुपारी 3 वाजून 20 मिनिटांच्या सुमारास सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे तसेच कृष्णा आंधळे, जयराम साठे व महेश केदार यांनी सरपंच संतोष देशमुख यांना उमरी टोलनाका इथं जबरदस्तीने अडवलं. त्यानंतर त्यांनी एका काळ्या कलरच्या स्कॉर्पिओमधून सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांना एका शेतामध्ये नेलं. त्यानंतर त्या शेतामध्ये या आरोपींनी प्लास्टिकचा पाईप, लोखंडी रॉड, गॅसचा पाईप तसेच क्लच वायर आणि काठ्यांचा वापर करून संतोष देशमुख यांना निर्घृणपणे मारहाण करायला सुरुवात केलेली होती. मात्र ज्यावेळी हे आरोपी देशमुखांना मारहाण करत होते त्यावेळी सरपंच संतोष देशमुख हे माझे हातपाय तोडा, पण माझ्या मुलाबाळांसाठी मला जिवंत सोडा अशी कळकळीची विनंती ते आरोपींसमोर करत होते. मात्र दगडाचं काळीज असणाऱ्या आरोपींना पाझर काय फुटला नाही. संतोष देशमुख कळवळत होते आणि आरोपींकडे त्यांना जिवंत सोडण्याची विनंती करत होते. मात्र आरोपींनी त्यांना अत्यंत निर्दयीपणे संपवून त्यांचा मृतदेह साधारणपणे सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास दैठणा फाटा येथे टाकून हे आरोपी पळून गेलेले होते.